नमस्कार, Kappi's Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे उकडलेले बटाटे घेतले, त्याच्यापासून मी दोन रेसिपी करणार आहे. त्याच्यासाठी आता काय करते, मी हे बटाटे मॅश करून घेते मॅशरनी, किंवा तुम्ही हाताने सुद्धा करू शकता किंवा किसून सुद्धा घेऊ शकता तुम्ही, पण त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाहीत पाहिजेत. आणि आता काय करायचंय, त्यामध्ये मी इथे तीन मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या त्या घालते. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते ह्या मिरच्या कशा मी बारीक चिरल्या. ही अशी उभी चिरून घ्यायची आणि त्यामध्ये बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे, म्हणजे कसं मोठी मिरची दाताखाली आल्यानंतर तिखट लागते किंवा दाताखाली येण्याची शक्यता असते, म्हणून आपण ही अशी बारीक चिरून घ्यायची असते. त्यानंतर त्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरलेले ते घेतलेत मी आणि ते कांदे आपण त्यामध्ये घालून घेऊया. आणि ते कांदे घालून घेतल्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीर जरा जास्त असेल तर छान लागतं हे भरीत. हे मी इकडे बटाट्याचं भरीत करते, त्यामध्ये चवीला नुसार मीठ घालायचंय आणि सगळं एकत्र करून घ्यायचंय आपल्याला सगळे जिन्नस. आणि त्यानंतर त्यामध्ये चार चमचे मी खोबरेल तेल घालते. खोबरेल तेलाने या भरीतला खूप छान ते टेस्ट येते. आणि पुन्हा एकत्र करून घ्यायचे आपण. आता खोबरेल तेल घालून झाल्यानंतर आपण हे सगळं एकत्र करून घेतलंय. त्यानंतर काय करायचंय, आता हे भरीत झालंय तर आपण भरीत म्हणून थोडं वाटीत काढून घेऊया. तुम्हाला नुसतं भरीत करायचं असेल तर एक दोन बटाटे जरी तुम्ही घेतले तरी चालू शकतं. आणि हे भरीत तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतंय भरीत. हे बघा, बटाट्याचं भरीत तयार झालं. ते बाजूला ठेवून देऊया. ते बघा, बटाट्यामध्ये मॉइश्चर भरपूर आहे, त्याच्यासाठी आपण काय कर मी काय केलंय, अर्धा कप पोहे घेतलेत, ते मिक्सरला लावून घेतलेत आणि आता त्या पोह्याची पावडर मी त्या बटाट्यामध्ये घालते. त्यानंतर दोन टेबलस्पून मी कॉर्नफ्लॉवर घालते त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये एक टेबलस्पून आमचूर पावडर घालते. बाकी दुसरं काही आपल्याला घालायचं नाही आहे. आमचूर पावडर घालू घात घालून थोडंसं आपण त्या पॅटीसला चटपटीत करायचंय. मी ह्या भरीतचं पॅटीस करणार आहे. आता ह्यानंतर आपण सगळं एकत्र करून घेऊया. हे बघा, पोहे आणि कॉर्नफ्लॉवर एकत्र करून झालेलं आहे. आता सगळं मॉइश्चर ते पोहे ॲब्झॉर्ब करून घेईल, तोपर्यंत आपण थोडा वेळ हे बाजूला ठेवून घेऊया.
थोड्यानी बघा कसं पीठ छान झालेलं आहे, मस्त झालेलं आहे बटाट्याचं पीठ. आणि आता आपण काय करायचे, ह्या याचे पॅटीस करून घ्यायचे. पॅटीस मीडियम आकाराचेच करून घ्यायचे. आपण नुसते जर बटाट्याचे पॅटीस करायला गेलो तर ते थोडेसे असे नरम होतात, पॅनमधून काढताना ते तुटण्याची शक्यता असते, म्हणून मी त्यामध्ये पोहे घातलेले आहेत. आपण इतर वेळेला पोह्यामध्ये बटाटा घालतो, पण ह्यावेळेस मी बटाट्यामध्ये पोहे घातलेले आहेत. हे बघा, असे मी सगळे पॅटीस तयार करून घेते. हे बघा किती सुंदर झालेत पॅटीस आपले, छान झालेत ना पॅटीस. आणि आता ह्या पॅटीसला मी ना तांदळाचं पीठ लावणार आहे, ना गव्हाचं पीठ लावणार आहे किंवा रवा सुद्धा नाही लावणार आहे. मी लावणार आहे गव्हाच्या पिठाचा जो कोंडा असतो ना तो लावणार आहे. खूप छान लागतो कोंडा लावून, खूप छान कुरकुरीत होतात पॅटीस. मी सुरणाची कापं सुद्धा ह्या असाच कोंडा लावून लावून केली होती. शिवाय ह्या कोंड्यापासून मी केक सुद्धा बनवला होता. त्या केकची रेसिपी या आधी मी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. शिवाय पॅटीसच्या सुद्धा अनेक प्रकारच्या रेसिपीज केल्या आहेत, त्याच्या सुद्धा लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. हे पहा, इथे आपले पॅटीस तयार झालेले आहेत. ते पॅटीस आपण पॅनमध्ये तेल घालून परतवून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. पॅनला व्यवस्थित तेल लावून घेतले आणि ते तेल गरम झाल्यानंतर आपण त्या पॅनमध्ये पॅटीस ठेवून घेऊया. आणि आता हे ठेवून घेतल्यानंतर थोडं आपण त्याच्यावरती तेल घालून घ्यायचे बाजूनी, पॅटीस छान भाजले पाहिजेत म्हणून. आणि आपण एक साईड छान कुरकुरीत होईपर्यंत ठेवून द्यायचे. हे पहा किती छान कुरकुरीत झाली एक साईड. आता दुसऱ्या बाजूनी लालसर ब्राऊन होईपर्यंत आपण ठेवून द्यायचे. तसं पाहिलं तर आपल्याला त्या पॅटीसमध्ये आतपर्यंत शिजण्यासारखं काही नाहीये, तरी पण आपण काय करायचंय, मीडियम गॅस करून आपण हे पॅटीस भाजून घ्यायचे. आणि असं थोडं थोडं तेल घालत जायचंय पॅटीसवरती. खूप छान भाजले जातात पॅटीस. आता आपण पुन्हा एकदा परतवून घेऊया पॅटीस ते. आणि ते परतवून झाल्यानंतर दुसरी बाजू अशी खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आधीमध्ये थोडंसं तेल घालत जायचंय. हे बघा, आपण इथे पॅटीस आपले तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर झालेले आहेत. दुसरी बाजू सुद्धा छान भाजलेली आहे. आता आपण हे पॅटीस काढून घेऊया.
हे बघा किती सुंदर झालेत. कोणा कोणाला वाटणार सुद्धा नाही नुसते बटाट्याचे पॅटीस आहेत ते. ते पॅटीस आता मी टोमॅटो सॉस बरोबर सर्व करते. पहा किती सुंदर दिसत आहेत. आणि त्यानंतर मी बटाट्याचं भरीत सुद्धा ठेवलेलं आहे बाजूला.
माझ्या आजीची रेसिपी तुम्हाला आवडलीच असणार. आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.